संघाचे अध्यक्ष स्वप्नील ढमढेरे, शिवाजीराव राजगुरू, प्रकाश वाडेकर, शशिकांत बनखेले, समोर बसलेले माझे सर्व पत्रकार बंधू आणि भगिनी, खरं म्हणजे कार्यक्रमाला बराचसा उशीर झालेला आहे. आज सकाळपासून लांबून लांबून आपण पत्रकार या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. मी पाहतोय सगळेच पत्रकार माझ्या परिचयाचे दिसतात इथं. ते शिरूर, हवेली, खेड, जुन्नर या ठिकाणाहून आलेले सगळे पत्रकार आपण या ठिकाणी सकाळपासून इथं कार्यक्रमामध्ये सहभागी झालेला आहे. आपल्याला परत जायची घाई आहे म्हणून मी जास्त काही बोलणार नाही. अनेक वक्त्यांनी सकाळपासून आपापली मतं या ठिकाणी मांडली. आंबेगाव तालुका पत्रकार संघाचा सातत्यानं एक प्रयत्न असतो की पत्रकारांच्या पुढचे ग्रामीण, विशेष करून ग्रामीण पत्रकारांच्या समोरील आव्हान, ग्रामीण पत्रकारांना कार्यशाळेच्या निमित्तानं एकमेकांना भेटून आपल्या विचारांची आव्हान देवाणघेवाण व्हावी, आपल्याशी संवाद साधावा, हा प्रयत्न या माध्यमातून होत असतो. त्याबद्दल मी प्रामुख्यानं पत्रकार डी के वळसे, विलास शेटे आणि सगळ्या पत्रकारांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो की आपण हा चांगला कार्यक्रम अनेक वर्षापासून सातत्यानं टिकवून ठेवलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मुंबईचे पत्रकार, पुण्याचे पत्रकार आणि नामवंत पत्रकार या ठिकाणी उपस्थित असतात, आपल्याला मार्गदर्शन करत असतात. हे सगळं होत असताना माझ्या दृष्टीनं पत्रकारांची कार्यशाळा, पत्रकारांच्या समोरची आव्हानं मी दोन भागात सांगेन. ग्रामीण भागातल्या पत्रकारांच्या समस्या आणि त्यांची आव्हानं जर म्हणायचं झालं, साधन संपत्ती ही ग्रामीण भागातल्या पत्रकारांना भेडसावणारी मोठी समस्या आहे. आता परिस्थिती बदलली आहे, पण असा एक काळ होता की नुकतंच आपण फॅक्स मशीनवरून ईमेल किंवा व्हॉट्सअपकडे वळलो होतो. पण अशा वेळेला ग्रामीण भागातल्या पत्रकारांचं सगळं जर बघायला गेलं तर इंटरनेटची सुविधा सगळीकडे उपलब्ध नसायची, त्यामुळं त्याला जो काही वेग आहे मर्यादा यायची, परंतु हळूहळू बदलत गेले. मला एक सांगा, वीस पंचवीस वर्षापूर्वीची, तीस वर्षापूर्वीची पत्रकारिता आणि तीस वर्षांमध्ये पत्रकारितेमध्ये त्याच्या साधनामध्ये झालेला बदल जर पाहता तर खूप मोठा आमूलाग्र बदल झालेला आपल्याला पाहायला.
दोन हजार पाच पूर्वी युट्यूब चॅनल नव्हतं, युट्यूबच नव्हतं. भारतामध्ये पहिल्यांदा युट्यूब आलं दोन हजार पाच साली, भारतामध्ये पहिल्यांदा फेसबुक आलं दोन हजार चार साली, भारतामध्ये पहिल्यांदा व्हॉट्सअप आलं दोन हजार दहा साली, भारतामध्ये इंस्टाग्राम आलं दोन हजार दहा अकराच्या दरम्यानच आलं. पण त्याच्या अगोदर कशी परिस्थिती होती? त्याच्या अगोदर बऱ्याचशा पत्रकारांना पुण्या मुंबईच्या वृत्तमानपत्राच्या कार्यालयामध्ये फोनवर बातम्या द्याव्या लागायच्या, नंतर फॅक्स आलं. या सगळ्या गोष्टीचं जर बघायला गेलं तर ही सुरुवातीच्या काळात ही आव्हानं होती. पण आता सोशल मीडियाचा प्रभाव इतका मोठा झालेला आहे, हे खूप मोठं आव्हान आहे पत्रकारितेला. तीस वर्षापूर्वीची पत्रकारिता आणि आताची पत्रकारिता याच्यामध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे. आम्ही चाळीस पन्नास वर्षापासून पत्रकार म्हणून मोठे मोठे दिग्गजांना पाहिले. खरं म्हणजे माझं मुंबईचं जीवन बरंचसं स्वर्गीय पत्रकार माधवराव गडकरी यांच्याबरोबर गेलो, ते माझ्या शेजारीच राहायला असायचे. जागतिक मराठी परिषद आणि जागतिक मराठी अकादमीची स्थापना त्यांच्या बरोबरीनेच आम्ही केली, मी, मनोहर जोशी आणि माधवराव गडकरी. त्यांच्याकडनं बरंचसं काही शिकायला मिळालं. बरेचसे काही असे पत्रकार जे आहेत की त्यांचं आयुष्य हे पत्रकारितेला वाहून गेलं, म्हणजे गोखले साहेब असतील किंवा अनेक लोक मोठे मोठे पत्रकार असतील. पण आज जर बघायला गेलं तर काही वेळेला कुठंतरी बातम्यांमध्ये फरक जाणवतो. एकच बातमी चार वर्तमानपत्रामध्ये आली तर त्याचं व्हर्शन वेगळं असतं, त्याचा मायना मसुदा सगळं वेगळा असतो. त्याचं कारण कुठंतरी आमच्यावर आता मगाशी कोणतरी बोललं की विश्वासार्हता आता कुठंतरी कमी होत चालली. आणि आता जसं जसं राजकीय दबाव या मीडियावर येत गेलेला आहे, म्हणजे पत्रकारितेवर मोठ्या प्रमाणात दहशत म्हणा किंवा राजकीय दबाव होतो, त्याचा सुद्धा परिणाम या वर्तमान पत्रकारितेच्या त्यांच्या आयुष्यावर होतो. मला एक गोष्ट आपल्याला आवर्जून सांगावंसं वाटतं, पत्रकारांमध्ये ताकद आहे, पण आपण तो योग्य दिशेने वापरतो का? उदाहरण सांगायचं झालं तर पत्रकारांमध्ये ताकद ही आहे की जर पत्रकारांनी आपली बाजू समस्या ग्रामीण भागातल्या असो किंवा शहरातल्या समस्या असो त्या व्यवस्थितपणे निष्पक्षपातीपणे जर मांडल्या तर त्याला वाचा फोडली जाते. पत्रकारांना जर आवाज उठवला तर रस्त्याची गेलेली लाईट सुद्धा येते. पत्रकारांना जर व्यवस्थित आवाज उठवला तर रस्त्याचं काम पूर्ण होतं. पत्रकारांना व्यवस्थित आवाज उठवला तर शिक्षण पद्धतीमध्ये बदल होतो. ही पत्रकाराच्या पत्रकारितेची ताकद आहे असं मी समजतो. त्या ताकदीचा आपण नक्की वापर करतो का? हल्ली सगळ्या स्पर्धा भरपूर झाल्या.
आपल्या तंत्रज्ञानाचा वापर करत असताना स्थित्यंतर खूप होत आहे. अजून एक दोन वर्षांना, चार वर्षांना पत्रकारिता का सगळ्या माणसाच्या जीवनामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा खूप मोठा परिणाम होणार आहे. पत्रकारितेमध्ये मी तुम्हाला लिहून घेतो, मी त्या क्षेत्रामध्ये काम करतो म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो की पत्रकार या क्षेत्रामध्ये येणाऱ्या पाच वर्षामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा ए आय ह्या टेक्नॉलॉजीचा वापर मोठ्या प्रमाणात येणार आहे. आपण ह्या सगळ्या नवीन नवीन तंत्रज्ञान आत्मसात केलं पाहिजे. समाजाशी ज्या ज्या काही गोष्टी त्या आपण पाहिल्या पाहिजे. मी बाकी पत्रकारांच्या बाबतीत मी आपल्याला आवर्जून सांगेल, ग्रामीण भागातल्या पत्रकारांचं जीवन खूप वेगळं आहे, शहरातल्या पत्रकारांचं जीवन खूप वेगळं आहे. ग्रामीण भागातल्या पत्रकारांना समस्या स्वतः जागेवरून जाऊन पाहाव्या लागतात. ग्रामीण भागातल्या पत्रकारांच्या बातम्यांना म्हणावं असं शहरातले वर्तमानपत्र म्हणावं असं तेवढं स्थान दिलं जात नाही. त्यामुळं ग्रामीण भागातल्या समस्या ह्या जनतेसमोर किंवा त्या पेपरमध्ये तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मांडल्या जातात असं मला वाटत नाही, कारण मी स्वतः अनुभवले. आणि म्हणून मला आपल्याला आवर्जून सांगतो की मेहनत करण्याची ताकद, मेहनत करण्याची क्षमता तुमच्यामध्ये आहे, तुमच्यावर लिमिटेशन आहे, थोडं कमर्शियलायझेशन झालंय, पेपर पण चालला पाहिजे नाही असं नाही आहे. कुठलाही हा व्यवसाय आहे. पेपरला जर जाहिरात नसेल तर मग सम्राट फडणवीस किंवा डी के वळसे किंवा पाटील साहेब तरी काय करणार? पेपर फुकट छापून त्याचं खप तर होणार नाही एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये, तर त्याला कमर्शियल ॲस्पेक्ट सुद्धा पाहणं गरजेचं आहे. म्हणून पत्रकारांनी ते पाहत असताना सुद्धा समाजाच्या समस्या आपल्या परीनं चांगल्या पद्धतीनं मांडल्या तर नक्कीच पेपर सुद्धा लोक समजून घेतात. मगाशी रमेशनं सांगितलं की त्यांना कोणी त्रास दिला नाही. मला वाटत नाही आपल्या तालुक्यातले किंवा परिसरातले पत्रकार जाणून कोणाला त्रास देतात असं परिस्थिती नाही आहे, परंतु तरी सुद्धा तुमच्यावर एक तो दबाव आहे, त्या दबावाखाली आपल्याला काम करावं लागतं आणि जाहिरातीचं टार्गेट असतं, बातम्या देणं हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं. पण हे करत असताना गोरगरिबां म्हणजे समाजामध्ये ज्या गरजेच्या गोष्टी आहेत त्या समस्या मांडणं हे आपलं प्राईम कर्तव्य असं मी समजतो. आज ही कार्यशाळा पुढच्या काळामध्ये माझी अपेक्षा आहे टीके सर की नुसती कार्यशाळा नाही तर ट्रेनिंग प्रोग्राम सुद्धा म्हणजे फडणवीस असतील किंवा बाकी मोठे नामवंत पत्रकारांना बोलून एक दिवस नव्हे तर किमान किमान दोन दिवसाची प्रशिक्षण घेतलं पाहिजे. बऱ्याचशा पत्रकारांना बातम्या कशा लिहाव्या की मी वाचक आहे, पण मला एवढं मी सांगू शकतो की येणाऱ्या एखाद्या पत्रकारानं लिहिलेल्या बातमीमध्ये किती चुका आहे, त्या चुका सुधारण्यासाठी आपण ती कार्यशाळा म्हणण्यापेक्षा प्रशिक्षण जर कार्यक्रम घेतला दोन दिवसाचा, तीन दिवसाचा, तो तेवढाच पत्रकारांच्या दृष्टीनं त्यांचं पत्रकारिता सुधारण्यासाठी उपयोगाचं राहील. आणि आंबेगाव तालुका पत्रकार संघ त्याच्यामध्ये नक्कीच लक्ष घालेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आज दिवसभर एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. मोठ्या संख्येनं सकाळी पत्रकार उपस्थित होते. भविष्य काळामध्ये व्हा आपण आंबेगाव तालुका पत्रकार संघाच्या वतीनं घेतले जातील एवढेच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद दादा. एक दिवस वेगळा आहे कारण शहीद दिन आहे. दादांनी देखील देशाच्या पोस्ट ऑफिसवरती हुतात्मा राजगुरूंचा फोटो यावा म्हणून आवाज उठवला आणि तिकिटावरती हुतात्मा राजगुरूंचा फोटो यावा यासाठी दादांनी खासदार असताना आवाज उठवला आणि देशाचे राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या शुभहस्ते राष्ट्रभवनामध्ये खरं त्या ठिकाणी फोटो आला. एकदा पुन्हा एकदा दादांचं टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. एक सूचना आहे, परिषद संपल्यानंतर सगळ्या पत्रकारांना विनंती आहे, फक्त पत्रकारांनी इथे थांबा, कारण एक पत्रकारांची महत्वाची बैठक या ठिकाणी होणार आहे. यानंतर शेवटी सगळ्यांचा आभार व्यक्त करण्यासाठी पत्रकार संघाचे सल्लागार गेली चार दशकाहून अधिक काळ दैनिक सकाळमध्ये काम करत असताना एक आदर्श पत्रकार म्हणून ज्यांनी आपली ख्याती तयार केलेली आहे असे ज्येष्ठ पत्रकार डी के वळसे पाटील शेवटी सगळ्यांचा आभार मानतील.
आंबेगाव तालुका पत्रकार संघ आणि पुणे जिल्हा पत्रकार संघ यांच्या वतीने आयोजित केलेल्या कार्यशाळेचा सांगता समारंभ आणि त्यासाठी मी आपले सर्वांचे आभार मानण्यासाठी उभा आहे. पण आभार मानण्यापूर्वी आता आमचे सकाळचे संपादक आदरणीय सम्राट सर, दादा असतील किंवा प्रदीपराव, बाळासाहेब, रमेशराव यांनी फार चांगले विचार मांडले. हे मांडत असताना सम्राट सरांनी सांगितलं, बाहेर ऊन आहे, पाऊस पडतोय, एकाने सांगितलं, एकाने गारपीट होते आणि प्रत्यक्षात काहीच नसतं. तर पत्रकारांनी शहानिशा केल्याशिवाय काही घेऊ नये हा त्यांनी दिलेला संदेश अतिशय महत्वाचा आहे. नाहीतर एकाची यायची गारा पडतात त्याची बाजू घ्यायची, दुसऱ्या पाऊस पडतोय घ्यायचं आणि तिसऱ्याच घ्यायचं, बॅलन्स हा काय बॅलन्स होऊ शकत नाही. तर वास्तव हा चांगला संदेश दिलाय. गडहिंग्लज पासून त्यांचा झालेला थक्क करणारा प्रवासाचा मी साक्षीदार आहे. पूर्वी आमच्या पुण्यामध्ये मिटिंग व्हायच्या एक तीन चार महिन्यातून, तेव्हा आम्ही मुक्कामीच थांबायचं. आणि त्या काळामध्ये आज एखादी घटना घडली तर तीन दिवसांनी टपालाने यायची, चौथ्या दिवशी ती वाचायला मिळायची, पण त्यातही फार उत्सुकता होती. त्यावेळी स्पर्धा नव्हत्या. नंतर मग तार आली, टेलिफोन आले, फॅक्स आला आणि मग आता तर काय बसल्या बसल्या बातम्या रिंग करता येते. हा बदल झाला, तुम्ही भाग्यवान आहात. पण सम्राट सर, आम्ही तोही काळ पाहिला प्रतिकूल परिस्थितीचा, तर सर म्हणले तसं काळानुसार बदललं पाहिजे.
दोन हजार दोन मध्ये डिजिटलची जी क्रांती झाली महाराष्ट्रात, त्यातल्या त्यात विशेष सकाळमध्ये त्याची दुरासुरी सम्राट सरांनी पाहिली आणि आज ते संपादक झाले, पण मूळ पायाभरणी त्यांनी केली, याचाही मला आवर्जून उल्लेख करावा लागेल. आता वृत्तपत्रांकडून बऱ्याच अपेक्षा केल्या. आता मी ज्या दैनिकात काम करतो ते सकाळ कमीत कमी चोवीस पानाच्या खाली कधी नाही कधी अठ्ठावीस पानं असतात. एका पाण्याने एक फोर एक वन फोरचा कागद आपण बाजारात घेतला साहेब तर दोन रुपये कोऱ्या कागदाचे द्यावे लागतात. एक एक कागद घेतलं दोन रुपये त्या कागदाचे द्यावे लागतात. आता मला सांगा, चोवीस पानाचा कमीत कमी पेपर गुणिले चार करा, वीस चौक ऐंशी आणि चार चौक सोळा म्हणजे शहाण्णव पेजेस आम्ही घेतो. तुमच्या हिशोबाने न छापलेलं तुम्ही शहाण्णव रुपयामध्ये घेता आणि आम्ही छापलेलं तुम्हाला पाच रुपये देतो. ते पाच रुपये आम्हाला मिळत नाही, एजंटला सव्वा रुपये जातो, ट्रान्सपोर्टला जातात, प्रिंटिंगला जातात. म्हणजे एकमेव देशामध्ये तोट्यात चालणारा धंदा कोणता असेल तर हा आहे. एक ठेकेदार रस्ता घेतो, त्याचं ठरलेलं मार्जिन असतं, कुठल्याही वस्तूचं मार्जिन असतं, आमचं मात्र नसतं. ज्या ज्यावेळेस माळींसारखी दुर्घटना आपल्याकडे घडली त्याचं दुसऱ्या दिवशी हुबेहूब वर्णन आमच्या सर्व पत्रकारांनी केलं. कुठल्याही नव्वद टक्के बातम्या अशा असतात का त्याचं कुठलंही उत्पन्न नसताना आम्ही देतो. तो आमची अपेक्षा हीच असते. एक रस्त्याचं भूमिपूजन आहे, वीस लाख रुपयाचं ते कॉन्ट्रॅक्ट आहे, ते काय करतात सर, नारळ आणतात विकत, फटाके विकत, हार विकत, जेवण सगळं विकत, फक्त मीडियाने मोफत द्यावं अशी अपेक्षा असते. आमची अपेक्षा असते ग्रामीण भागातल्या किंवा सगळ्याच पत्रकारांची किंवा मीडियाची त्या दोन रुपये ते बिझनेस दिले पाहिजे. सगळे आमचे चेक व्यवहार असतात, म्हणजे असंही काही नाही का जाहिरात द्या आणि ती जाहिरात बिल कधी मिळतात, किती दिवसांनी मिळतात, हा संशोधनाचा विषय, किती तगादे मारावे लागतात, ह्याही व्यथा कुठेतरी समाजामध्ये आल्या पाहिजेत. कारण आज वृत्तपत्र टिकलीच पाहिजे, लोकशाही टिकण्यासाठी आणि प्रिंट मीडिया कधी बंद पडणार नाही, लक्षात घ्या. तो कदाचित ते डिजिटलमध्ये रूपांतरित होईल, पण प्रिंट मीडियाचं महत्व आजही आहे. आज आदल्या दिवशी आपण वृत्त टीव्हीवर पाहतो सगळं, पण तरी खात्री करण्यासाठी आज वृत्तपत्र वाचतातच लोकांना, त्यावेळेस विश्वासार्हता आजही ग्रामीण भागात टिकून आहे. आणि आमच्या पत्रकार संघाबद्दल सर सांगतो, आमच्या पत्रकार संघाचं सदस्य व्हायला चार चार वर्ष वेटिंगला असतात, त्याचं पूर्ण व्हेरिफिकेशन केलं जातं, त्याच्याशिवाय सभासदत्व अजिबात दिलं जात नाही आणि एकदम पारदर्शकताच टिकून ठेवायचं काम आम्ही केलेलं आहे. त्यामुळे अनेक आमच्याकडे आता जवळजवळ चार वर्षापासून दहा बारा अर्ज पेंडिंग आहेत, पण जोपर्यंत त्याचे व्हेरिफिकेशन होत नाही तोपर्यंत ते काही होऊ शकत नाही. असो बोलण्यासारखे फार विषय आहेत. अतिशय सम्राट सरांना आम्ही भेटलो, म्हणलं सर अशी अशी कार्यशाळा आहे, रविवार आहे, रविवार हा खरं सुट्टीचा दिवस असतो. सरांनी एका मिनिटात म्हटले मी शंभर टक्के येतो. मग आता पहिल्या सत्रात संपादक जास्त होते, दुसरं सत्र तेवढंच पॉवरफुल झालं पाहिजे. मग आम्ही एकमताने निर्णय केला, आदरणीय दादा दादा हे पत्रकारांची सहल त्यांनी सम्राट सर आपल्या माहिती करतो, दिल्ली डेहराडून पर्यंत त्यांनी व्यक्तिगत सहल नेली होती आंबेगाव आपल्या भागातल्या सगळ्या पत्रकारांची. आणि जेव्हा एकदा अमेरिकेला जाताना सुरुवातीला ते कारखान्यावर चेअरमन नव्हतं, त्याच्या आदला एक प्रसंग सांगतो. मला म्हटलं की मी जाणार आहे अमेरिकेला, काही आणू? म्हटलं दादा काही आणा. त्यांनी एक तो कॅमेरा त्या काळात आणून दिला होता का ज्याचे रोल असायचे आणि तो रोलचा सुद्धा आपण वापर केलेला आहे. पत्रकारांना ते सतत प्रेरणा प्रोत्साहन देण्याचं काम करतात. तसंच बाळासाहेब बेंडे असतील, प्रदीप पाटील असेल, हे किंवा इकडे रमेशराव सर, सर्वांनी उल्लेख केला. आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली ही वाटचाल आम्ही करतो ते आमचे आधारस्तंभ म्हणजे एस एम देशमुख. देशमुख साहेबांची आठवण कधी येते? जेव्हा अन्याय झाला का मग आम्हाला देशमुख सर आठवतात, बरोबर ना? तसं काही करू नका, अन्याय नसला तरी ते मदत करत असतात, सतत धावून येत असतात. ते या ठिकाणी आले, त्यांचाही मी खूप खूप आभारी. शरदराव कांबळे राज्याचे अध्यक्ष, ते आपले सहकारी सुनील लोणकर आहेत आणि सम्राट सर या ठिकाणी आलेले आहेत. दादांचा तो उल्लेख केलेलाच आहे. बाळासाहेब बेंडे त्यांचा आवर्जून उल्लेख केला पाहिजे. आज पाहिलं तर भीमाशंकर कारखान्याला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला, अनेक पुरस्कार प्राप्त हा कारखाना आहे. ते आणि प्रदीप पाटील यांच्या नेतृत्वाखाली आदरणीय साहेब असतील, दादा असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली हा कारखान्याने फार मोठी प्रगतीकडे झेप घेतली. ज्या कात्रज डेअरीचा उल्लेख केला जातो, ज्या कात्रज डेअरीमध्ये गुणव्रत अधिकारी होतो आणि शाही शिला अवसरी दूध शेतकरी केंद्राचे भूमिपूजन होताना मी त्या ठिकाणी होतो. त्यांचे जे वडील आहेत ते बाळासाहेब ढमढेरे साहेब, त्यांनी फार उत्कृष्ट काम केलंय. स्वप्नीलरावचं फार व्यस्त शेड्यूल होतं, त्यांना विनंती केली, म्हणलं सगळे उपस्थित राहणार आहे, तेवढे ठीक आहे, मी कार्यक्रमाला येतो. आणि पुणे लातूर संघाच्या स्थापनेपासून सर्वात यंग चेहरा म्हणून ते लक्षात घ्या. तर आतापर्यंत जर पाहिलं तर चेअरमन जे झालेले आहेत ना ते चाळीस पंचेचाळीस पंचेचाळीसच्या पुढचेच झालेले आहेत. म्हणजे जितकी सिनियरिटी तितका तो येतो. मागं बसल्यापैकी लोखंडे आहेत, आमचे राजगुरुनगरचे मान्यवर आहेत, शशीभाऊ आहेत, राजगुरू आहेत, सागरजी आहेत आणि आमचे सर्व पत्रकार मित्र इथं ज्यांचा सन्मान झाला त्यांचा आवर्जून उल्लेख केला पाहिजे की जी मंचर नगरपंचायत आहे ती वसुंधरामध्ये या वर्षी कोणत्याही परिस्थितीत पहिली आली पाहिजे म्हणून त्यांनी दोन चार पाच लाख झाडं आवटे कॉलेजमध्ये लावायचा प्रकल्प केलाय. पर्यावरणाचं संवर्धन, पर्यावरण आणि संवर्धन या बाबतीत गोविंदराव जाधव यांचं फार मोठं काम आहे. ज्यांचा सत्कार झाला ते आमच्या पत्रकार मित्राच्या मिसेस आहेत, त्या गाडेताई विकासरावच्या, त्यांचे फार सामाजिक क्षेत्रातलं महिला बचत गटाचं फार मोठं काम आहे. या सर्वजण यांचा येवले साहेब म्हणजे जाहिरातीला कधी नाही म्हणत नाही, एवढं चांगलं आहे त्यांचं. जाहिरात असो पत्रकारांना कधी तेही करत नाही, ते म्हणतात मला माहिती आहे की पत्रकार एक नव्वद टक्के बातम्या आमच्या मोफतच देतात सगळं. कुठं अपघात झाला, कुठं पूर आला पूर आला किंवा शेतीचे आधुनिक प्रयोग असतील, तुम्ही जर अंक पाहिला, ज्या सकाळमध्ये मी काम करतो त्याच्यामध्ये सर्वात जास्त ग्रामीण भागाला आहे. आपली मला आठ पानं आहे, आठ ते दहा पानं दररोज असतात आमची. सगळं ग्रामीण भागात असं मुख्य अंकात सम्राट सर जागा देत असतात. त्यामुळं आपणही जास्तीत जास्त सर्व वृत्तपत्र घेत जा, कारण मला आता सम्राट सर म्हणणं होता. सर्व मान्यवरांचं मी आपला खूप खूप आभार मानतो. आणि जे आपले पत्रकार आहेत दिव्यांग, अतिशय प्रतिकूल परिस्थितीवर मात करून ते डिजिटलमध्ये काम करतात, आपल्याला माहिती आहे दांगट प्रमोद, तर त्यांचा सन्मान जाताना मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. ते झालं सर्व पत्रकारांनी दहा मिनिटे इथं थांबायचे, पाहुणे गेले आपण जरा चर्चा करणार आहोत. अधिक न बोलता सर्व उपस्थितांचे, समोर बसले सर्वांचे व्यासपीठाचे आभार मानून थांबतो.